नमस्कार, Shirke's Food Courtमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला सुक्या bombilachekalvan करून दाखवणार आहे. जे मच्छी मटण खातात त्यांना ही रेसिपी नक्की आवडेल. नॉनव्हेज पदार्थ असले की पोटात दोन घास जास्त जातात. माझ्या पद्धतीने मी तुम्हाला ही रेसिपी करून दाखवणार आहे. चला तर मग साहित्य बघूया. एक चमचा तांदळाचं पीठ, चवीनुसार मीठ, थोडंसं आलं, दोन हिरव्या मिरच्या, दीड चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, दीड चमचा घरगुती मसाला, तीन ते चार कोकम, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, पाव चमचा हळद, थोडीशी कोथिंबीर. फोडणीसाठी तेल घेतलं आहे. एक मिडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरलेला आहे. एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, तो पण बारीक चिरलेला आहे. इथे मी ओल्या नारळाचा तुकडा घेतला आहे, तो पाव वाटी आहे. आणि इथे मी एका एक मध्यम साईजचा बटाटा घेतला, त्याचे एका फोडीचे तीन तुकडे करून घेतले ह्या पद्धतीने तुम्ही बघू शकता. आणि इथे मी आठ ते दहा सुके बोंबील घेतले, त्याचे दोन ते तीन तुकडे करून साफ करून घेतलेले आहे. हे बोंबील आता आपण तव्यावर भाजून घेणार आहोत. चार ते पाच मिनिटं आपण भाजून घ्यायचे. नंतर त्याला कोमट पाण्यामध्ये भिजत घालायचे, कारण काय होतं, याच्यावरती जी धूळ बसलेली असते, माती असते, ती सगळी त्याच्यात पाण्यात टाकल्यानंतर सगळी निघून जाणार आहे. मग खाताना आपल्याला कचकच लागणार नाही. चला मग आपण बोंबील भाजून घेऊया. तवा गरम झाला आहे, त्याच्यात आपण आता हे सुके बोंबील टाकायचे आणि मस्त भाजून घ्यायचे. त्याला बोंबील जाळायचे नाही. बोंबील भाजून भाजल्यावर काय होतं, त्याचा ओशा वास निघून जातो. मी गॅस लो टू मीडियम फ्लेमवर ठेवलेला आहे. मोठ्या गॅसवरती भाजायचं नाही, ते चांगले भाजले जात नाही. बोंबील तुम्ही बघू शकता छान भाजून झाले. आता गॅस बंद करते मी. आणि हे बोंबील आपण गरम केले त्या पा गरम केलेल्या पाण्यामध्ये टाकून द्यायचे. आता मी इथे मी बोंबील गरम पाण्यात भाजलेले बोंबील गरम पाण्यात टाकले आणि दहा ते पंधरा मिनटं मी भिजून देणार आहे. त्यामुळे काय होणार आहे, बोंबलाला जी माती धूळ लागलेली असेल ती निघून जाईल आणि त्यातील घाणही आपल्याला सहज काढता येईल. बोंबील बटाटा कालवण बनवण्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला खोबरं आहे ना मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं आहे. आलं, लसूण, आलं, दोन हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, थोडंसं पाणी टाकून बारीक वाटून घ्यायचं.
अशा पद्धतीने मी मसाला वाटून घेतला. आता आपण बोंबील बटाट्याचं कालवण बनवायला सुरुवात करूया. मी इथे दो दो तीन ते चार चमचे तेल टाकले. तेल गरम झाले तर आता त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा चांगला लालसर परतून घ्यायचा आहे. कांदा लालसर परतून झाला आहे. आता त्यात आपण टोमॅटो टाकूया. टोमॅटो मऊसूत होईपर्यंत परतून घ्यायचे. टोमॅटो शिजला, मऊसूत शिजलेला आहे. आता आपण त्याच्यात वाटण टाकायचं आहे. मसाला चांगला परतून घ्यायचा आधी तेल सुटेपर्यंत. चार ते पाच मिनटं मसाला चांगला परतून घ्यायचा. मसाला छान परतून झाला आहे. मसाल्याला आता तेल सुटलं आहे. त्याच्यात आपण आता सगळे मसाले टाकून घेणार आहोत. पहिल्यांदा मी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकते, घरगुती मसाला, हळद, हे सगळे मसाले आपण या मसाल्यात एकजीव करून घेणार आहोत. मसाला चांगला भाजला ना की भाजीला चांगली टेस्ट येते. दोन ते तीन मिनटं मसाला चांगला परतून घ्यायचा आहे, म्हणजे मसाला चांगला भाजला जातो. इथे मी बोंबील तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. मसाला छान परतून झाला आहे. आता आपण त्याच्यात कापलेले बटाटे टाकून घेऊ. बटाटे चांगले परतून घेऊ मसाल्यामध्ये. बटाट्यावर झाकण ठेवून दोन मिनटं वाफ देऊया. गॅस मी लो टू मीडियम फ्लेमवर ठेवलेला आहे. दोन मिनटं झाली. आता आपण बटाटा बघूया. छान परतला गेला आहे. आता त्याच्यात आपण धुतलेले सुके बोंबील टाकायचे आहेत. मसाला छानपैकी परतून घ्यायचे आहेत. बोंबील टाकल्यानंतर आपण पुन्हा एकदा झाकण ठेवायचे दोन मिनिटासाठी.
दोन मिनटं झाले. आता आपण बघूया बोंबील आणि बटाटा एक छान परतला गेला आहे. आता आपण त्याच्यात आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे. मी आधी ते मसाला वाटला आहे ना, त्याच्यात मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून ते पहिलं भांडं धुवून घेणार आणि ते पाणी त्याच्यात टाकते आधी. परत गरज वाटली की आपल्याला जसं जितकं पातळ रस्सा हवा तेवढं आपण पाणी टाकायचं आहे. मी मी अंदाजे पाणी टाकणार आहे. तुम्हाला रस्सा कसा पातळ घट्ट हवा तसं तुम्ही पाणी टाका आणि आपल्या आवडीनुसार रस्सा बनवा. मी अजून थोडं पाणी टाकणार आहे, कारण पुढे जाऊन आपल्याला त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ कालवून टाकायचं आहे, त्यामुळे त्याच्यामुळे पण घट्ट रस्सा घट्ट होणे होईल. त्यामुळे मी अजून थोडं पाणी टाकते, म्हणजे जेमतेम अर्धा ग्लास पाणी टाकते. इथे मी अजून अर्धा ग्लास पाणी टाकते. तुम्ही बघू शकता कालवणाला किती छान कलर आला आहे. माझ्याकडची पद्धत मी तुम्हाला दाखवते. आपण त्याच्यात आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ थोडंच टाकते, जास्त टाकत नाही, कारण बोंबलाला मीठ असतं, सुक्या मच्छ कोणत्याही सुक्या मच्छीला मीठ असतंच, म्हणून मी कमी मीठ टाकते, नाही तर खारट होईल. आता मी चवीनुसारच मीठ टाकले, तुम्ही पण अंदाज घेऊन तसं टाका आपलं मीठ. कालवणाला चांगली उकळी आली, त्याच्यात आता आपण कोकम टाकूया. मी तर तीन कोकम तीन ते चार कोकम टाकले. आता आपण हलवून घेऊया. तुम्ही बघा किती छान कलर आलाय. दहा ते बारा मिनटं आपण हे चांगलं शिजवून घेणार आहोत. बटाटा शिजला पाहिजे. कालवणाला चांगली उकळी आली. इथे मी एक चमचा तांदळाचं पीठ घेतलं होतं, त्याच्यात थोडं पाणी टाकून त्याची पेस्ट तयार केली. आता आपण याच्यामध्ये टाकायचे कालवणामध्ये आणि लगेच हलवायचं आहे, नाही तर गुटळ्या होऊ शकतात. तांदळाच्या पिठीमुळे ना कालवणाला जरा दाटसरपणा येईल. दहा ते बारा मिनटं आपण त्याला शिजवून घेऊया. दहा ते बारा मिनटं झाले, बोंबील बटाट्याचा रस्सा तयार झाला. आपण बघूया बटाटा शिजला की नाही ते.
हे बघा, बटाटा पूर्ण शिजलाय. नॉनव्हेज खाणाऱ्यांना ओली मच्छी किंवा सुकी मच्छी खूप आवडते. त्यांना भाजी म्हटलं तर नकोशी वाटते. त्यांच्यासाठी ही हा चांगला पर्याय आहे. मी डिशमध्ये बोंबील बटाटा सर्व करते. बघा किती छान रस्सा तयार झाला आहे. तुम्ही या पद्धतीने नक्की करा, तुम्हाला आवडेल, मला खात्री आहे. कोथिंबीरने गार्निश करूया. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला माझ्या स लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.